नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मंगळवार अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, सध्या तुरीला महाराष्ट्रात काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती कारंजा, आवक आलेली आहे चारशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला चार हजार सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे पस्तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे मोर्शी, आवक आलेली आहे दोनशे एक क्विंटलची. मोर्शी या ठिकाणी कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर, लाल तुरीला आवक आलेली आहे चारशे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे दहा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती अकोला, लाल तुरीला आवक आलेली आहे सहाशे एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती अमरावती, लाल तुरीला आवक आलेली आहे एक हजार तेहतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती धुळे, धुळे येथे लाल तुरीला आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार नऊशे, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार नऊशे पाच रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव, लाल तुरीला आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे पाच हजार दोनशे साठ रुपये, सर्वसाधारण दर सहा पाच हजार सहाशे एक रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पाच हजार सातशे रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.